दत्तात्रेयांची राजधानी म्हणून प्रसिद्ध असलेल्या नृसिंहवाडीतील दत्त मंदिराची ख्याती आहे. यावर्षी गुरुवारीच गुरुपौर्णिमा आल्यानं वाडीमध्ये दत्तदर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी झाली होती. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषानं संपूर्ण वाडी भक्तिमय झाली होती. सध्या अजूनही दत्त मंदिरात कृष्णा नदीचं पाणी आहे, त्यामुळे श्रींची उत्सवमूर्ती नारायण स्वामी मठात ठेवली होती. पण अशा पावसाळी हवेतही आज नृसिंहवाडीत भक्तीचा महासागर पाहायला मिळाला. लाखो भाविकांचं श्रद्धास्थान असलेल्या नृसिंहवाडीतील दत्त मंदिरात आज पहाटेपासून भाविकांनी गर्दी केली होती. यावर्षी गुरुवार आणि गुरुपौर्णिमा असा योग जुळून आलाय, त्यामुळे दर गुरुवारी गर्दी होणाऱ्या नृसिंहवाडीत आज भक्तीचा mahapur पाहायला मिळाला. अजूनही नृसिंहवाडीतील दत्त मंदिर 50% पाण्याखाली आहे, त्यामुळे श्रींची उत्सव मूर्ती नारायणस्वामी मठात ठेवण्यात आली होती. त्यामुळे टेंबेस्वामी मठापर्यंत भाविकांच्या गर्दीनं परिसर गजबजला होता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबराच्या जयघोषात असंख्य भाविक दत्तदर्शन घेत होते. आज पहाटे 4:30 वाजता काकड आरती झाली. त्यानंतर षोडशोपचार पूजा, पंचामृत अभिषेक करण्यात आले. दुपारी 12:30 वाजता श्रींच्या उत्सव मूर्तीवर महापूजा करण्यात आली. दरम्यान गुरुपूजन करण्यासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक आणि गोवा राज्यातून अनेक भाविक वाडीत आले होते. दत्त देवस्थानच्या वतीनं दर्शन रांग, आरोग्य व्यवस्था याबाबत काळजी घेण्यात आली होती. तर कृष्णा नदी पात्रात कोणी उतरू नये यासाठी बॅरिकेड्स लावण्यात आले होते. ग्रामपंचायतीच्या वतीनं स्वच्छता, वाहनांचं पार्किंग यासाठी चांगलं नियोजन करण्यात आलं. पोलीस उपाधीक्षक रोहिणी सोळंके, पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांच्यासह सुमारे 100 पोलीस कर्मचारी आणि व्हाईट आर्मीचे जवान आज नृसिंहवाडीमध्ये तैनात होते. तर दिवसभर पावसानं उघडीप दिल्यानं भाविकांच्या उत्साहात भरच पडली.